वाहनातून खैर प्रजातीचा लाकूड साठा जप्त, चिंचपाडा वन विभागाची कारवाई. नवापूर तालुक्यातील वावडी येथे रस्त्यालगत चिंचपाडा वन विभागाच्या पथकाने सापळा रचला होता. चाहूल लागताच वाहन चालक पसार झाल्याने वाहनातून 40,000 रुपये किमतीचा खैर प्रजातीचा लाकूड साठा जप्त करण्यात आलाय. वावडी येथे खैर प्रजातीच्या लाकूडाची अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती चिंचपाड्याचे वनक्षेत्रपाल व त्यांच्या पथकाला मिळाली. या पथकाने वावडी येथे सापळा रचला. एवढी लाकूड टीके तस्करी करणाऱ्या वाहन चालकास वन विभागाच्या पथकाची चाहूल लागली. त्यामुळे सदर चालक वाहन सोडून पसार झाला. पथकाने वाहन क्रमांक MH 39 AE 8251 ताब्यात घेत तपासणी केली असता खैर प्रजातीचे तासतूस केलेले गोल नग, अवैधरित्या विना पासी, विना शुक्क्याचे लाकूड मिळून आले. सदर वाहनासह मुद्देमाल नवापूर शासकीय विक्री आगारात जमा करण्यात आला. यामध्ये खैर प्रजातीचे एकूण 89 नग लाकूड 0.972 घनमीटरचे मिळून आले आहे. सुमारे 40,000 रुपये किमतीचे लाकूड व 3 लाखाचे वाहन असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत चिंचपाड्याचे वनरक्षक दीनानाथ कोकणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वनगुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई धुळे वनसंरक्षक नीनू सोमराज, नंदुरबार वन विभागाचे उपवनसंरक्षक संतोष सस्ते, धुळे दक्षता विभागाचे विभागीय वनाधिकारी राजेंद्र सदगीर, नंदुरबारचे सहाय्यक वनसंरक्षक धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचपाडाचे वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनपाल संजय बडगुजर, सुजित बेडसे, वनरक्षक दीनानाथ कोकणी, इलान गावित, रामदास पावरा, देवमन सूर्यवंशी, अमोल गावित, शिवराम गावित, वनमजूर जयू गावित, पांड्या गावित, दशरथ गावित, अमित गावित, वाहन चालक बाळा गावित यांच्या पथकाने केली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.